नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री Ganesha च्या अद्भुत कथा. कथा चोवीस, दक्षाची तपश्चर्या. भीमराजा विश्वामित्राला म्हणाला, महाराज, त्या दक्षाचे पुढे काय झाले ते मला सांगा. विश्वामित्र सांगू लागले, कौंडिन्य नगराजवळ एक मोठे वन होते. त्या वनात स्वच्छ पाण्याचे एक सुंदर सरोवर होते. त्या सरोवराच्या तीरावर गजाननाचे एक जीर्ण देवालय होते. त्या मंदिरात जाऊन दक्षाने बारा वर्षांपर्यंत गजाननाची मानसपूजा षोडशोपचाराने केली. अशी बारा वर्षे आणि एकवीस दिवस गेल्यावर उत्तर रात्री दक्षाला एक स्वप्न पडले. स्वप्नात त्याने एक प्रचंड हत्ती पाहिला. त्या हत्तीने एक मौल्यवान रत्नमाला त्याच्या गळ्यात घातली आणि त्याला सोंडेने उचलून आपल्या पाठीवर घेतले. नंतर तो हत्ती गुढ्या तोरणांनी सुशोभित केलेल्या एका नगरात त्याला घेऊन गेला. जागा झाल्यावर दक्ष आपल्या आईजवळ गेला आणि तिला नमस्कार करून त्याने आपल्याला पडलेले स्वप्न सांगितले. ते ऐकून ती म्हणाली, बाळा, तू धन्य झालास. स्वप्नामध्ये तू जो हत्ती पाहिलास तो प्रत्यक्ष गणपतीच होय. त्याने तुला आपल्या पाठीवर बसवलं म्हणजे तुला आता लवकरच राज्याची प्राप्ती होईल असा त्याचा अर्थ आहे. आईचे बोलणे ऐकून दक्षाला फार आनंद झाला. तो म्हणाला, आई, मला खरंच राज्य मिळाले तर मी तुला बसायला उत्तम पालखी देईन व गळ्यात घालायला मोत्याचा कंठा देईन. आई म्हणाली, बाळा, तू राज्यावर बसलास तर तोच मला खरा आनंद होईल. पण तू राज्यावर बसल्यावर धर्माने वाग, त्यातच माझा खराखुरा आनंद आहे. ईश्वर तुला भरपूर आयुष्य आणि वैभव देवो. कथा चोवीस समाप्त. श्री गणेशाय नमः.